नमस्कार मित्रांनो, माझे नाव Kunal आहे आणि मी कम्प्युटर सायन्स इंजिनिअरिंगच्या फायनल इयरमध्ये आहे. तर या 4 वर्षाच्या प्रवासामध्ये एक गोष्ट खूप लक्षात आली. आपल्याकडे टॅलेंटेड विद्यार्थी खूप असतात, पण योग्य मार्गदर्शन आणि प्रॅक्टिकल नॉलेजच्या अभावामुळे ते आपले खरी क्षमता दाखवू शकत नाही. तर यासाठी मी या यूट्यूब चॅनल सुरू केला आहे विद्यार्थ्यांसाठी आणि विद्यार्थी बनवायला. या चॅनलवर मी तुम्हाला फक्त बुकमधलं नाही, तर real life engineering plus technology समजवणार आहे. उदाहरणार्थ, क्लाउड कम्प्युटिंग म्हणजे काय होते, प्रोग्रॅमिंग शिकताना कुठून स्टार्ट केले पाहिजे, अशा प्रकारचे आणि इंटरनेटवरचे न्यू टेक्नॉलॉजीज म्हणजे काय, अशा प्रकारचे छोटे मोठे टेक टिप्स आणि ते शिकवणार आहे. किंवा इंटरनेटवरच्या न्यू टेक्नॉलॉजी म्हणजे काय आणि ते आपल्या जीवनात कशा उपयोगी पडतात, तर अशा प्रत्येक लहान गोष्टी मी सिंपल मराठीमध्ये आणि प्लस थोडी इंग्लिशमध्ये समजवणार आहे. फक्त इंजिनिअरिंग स्टुडंटच नाही, तर 10th, 12th, diploma किंवा कोणताही स्टुडंट ज्याला टेक्नॉलॉजीची आवड आहे, त्यासाठी हे व्हिडिओ राहणार आहे. स्टडी टिप्स, मोटिवेशन आणि एक्झाम स्ट्रॅटर्जी आणि जे काही टेक्नॉलॉजीशी रिलेटेड असेल, हे सगळे तुम्हाला या एका यूट्यूब चॅनलवर मिळणार आहे. कारण माझे फक्त एकच गोल आहे, प्रत्येक विद्यार्थ्याला प्रॅक्टिकल नॉलेज देणे आणि त्याला पुढे जाण्यासाठी मार्गदर्शन करणे. तर म्हणून तू जर एक स्टुडंट असशील तर आणि स्वतःमध्ये जिद्द असेल की आपल्याला काहीतरी मोठं करायचं असं आहे, तर या चॅनलला सबस्क्राईब कर, शेअर कर आणि कमेंटमध्ये सांग की तुला कशा प्रकारचे व्हिडिओ बघायला आवडतील. आपण सगळे मिळून टेक्नॉलॉजी, मोटिवेशन आणि एज्युकेशनचा एक नवीन काळ सुरू करूया. चला तर मित्रांनो, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.